जीतेंगे लढेंगे हम सब जरेंगे. एक मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा.
आम्ही सन्माननीय मनोजदादा जरांगे साहेब यांच्या जे अंतरवाली सराटी इथं उपोषण चालू आहे त्या संदर्भात त्यांची प्रकृती एकदम चिंताजनक होती, तरी या सरकारनं कुठलीही दखल घेतलेली नव्हती. मग ह्या सरकारला जाग येण्यासाठी आम्ही सर्व सांजावासी या तालुक्यातले उपळा, वरोडा, वाघोली सर्व खेड्यातले इथं माणसं, शेतकरी सगळे आम्ही आमचे कामधंदा सोडून इथं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आश्रयाला इथे येऊन बसलेलो आहोत. त्याचं कारण आम्ही कलेक्टर साहेबाला निवेदन दिले, एस पी साहेबाला निवेदन दिली ती आमचं कुणीही शासन दरबारी आमचं कुठलंही निवेदन फक्त स्वीकारले गेले, त्याच्यावर त्यांनी काय ॲक्शन घेतली ह्यांना आम्हाला कुठल्याही सकल समाजा मराठा समाजाला कुणीही त्याच्या काहीही रिप्लाय दिलेला नाही. त्याच्यामुळं आज आमच्यावर घरदार सोडून आमचं बैल गाड्या आमचं शेती अवजार घेऊन आम्ही इथे येऊन बसलेलो आहोत. त्याचा आणि आज एस पी साहेबाच्या इथं जी काय मिटिंग झाली, शांतता कमिटीची काय झाली त्याची आम्हाला कुणालाही कल्पना नाही किंवा आमचा कुणी प्रतिनिधी किंवा कुणी आमचा सकल मराठा समाजातला एकही माणूस तिथे गेलेला नाही. त्याच्यामुळे एस पी साहेबांनी काय सांगितलं किंवा कुणी काय ऐकलं, कुणी राजकीय नेत्याने काय म्हणलं ह्याच्याशी आमचा काही संबंध नाही आणि आमच्या निर्णयावर आम्ही ठाम आहोत. आम्ही इथं आमचं शांततेत आंदोलन चालू आहे आणि ते कायम आमचं शांततेतच आंदोलन चालणार आहे आणि आम्ही कुठेही जाणार नाही. उद्या मनोज दादांनी सांगितलेलं आहे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्साहात साजरी होऊ द्या, आमचा कुणालाही अडथळा नाही. इथल्या जी काही संयोजक आयोजक जी काही जयंती करणारे धाराशिव शहरातील जे शहरवासी अध्यक्ष उपाध्यक्ष असतील त्यांना आमची अडचण होणार नाही, त्यांनी आमच्या अडचणीत वाढ करायची नाही. आणि दुसरा मुद्दा, कुठल्याही राजकीय खासदार आमदार सर्व पक्षीयांना आम्ही विनंती करून सांगतो, तुम्ही इथं येऊन आमच्या भावना भडकवू नका, आम्ही तुम्हाला इथं येऊ देणार नाही. कारण तुम्ही कुठल्याही आमदारानं ह्यानं अधिवेशन पुढे ढकललं, तुमचं काय झालं, इथं आमचा माणूस रोज मरायला लागलेला आहे, तरी सुद्धा तुम्ही दखल घेतलेली नाही. त्याच्यामुळं आम्हाला बी तुमची गरज आता उरलेली नाही. कुणी बी सर्वसामान्यांनी या जयंतीच्या आयोजकांनी या इथं पूजा करा, कार्यक्रम करा, आमची कुणाला कसलीही अडचण होणार नाही. आणि आम्हाला इथून कुणीही बळजबरीनं हलवायचा किंवा कुठलं बळ वापरायचा किंवा प्रशासनाला सुद्धा आमची विनंती आहे की आमचा तुम्ही शेजारच्या दुकानदाराला सुद्धा विचारा, आमचा कुणालाच त्रास नाही, एवढं शांततेत आहे. आज पोलीस प्रशासनाचे चार कर्मचारी रात्रंदिवस इथं बसून असतात, निवांत मोबाईलवर बघत बसतात, कारण त्यांना आमचा त्रासच नाही, आमचा कुणाचा त्रास नाही. आमचं मग शांततेत आंदोलन चालू आहे, आमचं शांततेत आंदोलन चालू द्या आणि आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम आहोत. आम्ही हलणार नाही आणि आमची बैल हलणार नाही ती किंवा आमच्या बैलगाड्या हलणार नाही त्या.
त्याच्यामुळं बलपूर्वक लाख मराठा बलपूर्वक जर तुम्हाला आम्हाला हलवायचं असलं तर आमच्या बैला सकट आम्हाला कुठं बी तुरुंगात नेऊन टाका, आमच्यावर केसेस करा. शांततेत आम्ही हाव, शांततेत बसलाव, आम्ही शांततेतच इथं बसणार आहोत. तुमच्या शासनाच्या दरबारात आम्हाला न्याय मिळाला नाही म्हणून आम्ही आमच्या बापाच्या दारात येऊन इथं बसलाव. शंभर निवेदनं दिली, ट्रॅक्टर आणून दिली, चालत येऊन दिली, बायका लेकरं आणून दिली, तरी तुम्ही आमची निवेदनाची दखल घेतली नाही. एक बाप तिथं मरायला, एका बापाच्या दारात आम्ही बसलाव. जी काय न्याय होईल ती हितच होईल. त्याच्यामुळं आम्हावर कोणीही त्रास देऊ नका, आम्हाला आमचा कोणाला त्रास नाही. नाहीतर जे काय उद्रेक होईल त्याला सर्वस्वी शासन, पोलीस डिपार्टमेंट सगळी जिम्मेदार आहोत. आणि आम्ही आता मरायला बी मारायला बी तयार आहोत. ही गोष्ट अगोदर तुम्ही हसून मनात धरा.
आपण चार दिवस झाले या ठिकाणी आंदोलन करताय, या चार दिवसामध्ये काय काय उपक्रम राबवले आहेत आपण?
आम्ही इथं सगळे सांस्कृतिक उपक्रम राबविले. जो रोज रात्री कीर्तनाचा आहे, आता सुद्धा भजन झालंय, आज संध्याकाळी सुद्धा आराध्याचा कार्यक्रम आहे, चालू आहे. आम्ही काय इथं समाज उपयोगी कार्यक्रम घेतलेत आणि आमचा कुणाला त्रास नाही. आम्ही वाहतुकीची कोंडी केलेली नाही, काय नाही. सर्वसामान्य नागरिक आहो, आम्हाला आमचा अधिकार आहे आमच्या बापापाशी इथं चौकात येऊन बसायचा. उद्या तुम्हाला कार्यक्रम करायला सुद्धा आम्ही आमची परवानगी आहे का? आम्ही काय कोणी हुकुमशाही नाव की बाबा आम्ही शेताहून तुम्ही येऊ नका असं बी नाही. फक्त राजकीय नेत्यांनी, आमदारांनी आज एकशे तीस दीडशे तरुणांनी इथं रक्तदान केलंय. रक्तदानासारखं श्रेष्ठ दान इथं दिलंय आम्ही. म्हणजे काय आम्ही निवळाचा आडमोठा आणि येडा आहोत इथं येऊन बसलाव असं बी नाही. मग ह्याची दखल घ्या. पहिल्या दिवशी तर उन्हात बसलाव, सहा तासानं तहसीलदार आलं, नऊ तासानं एस पी साहेब आलं. का हो तुमच्या एखाद्या मंत्र्याचा दौरा असला तर दोन दोन दिवस तुम्हाला बायका लेकरा जायला येत नाही, चोवीस चोवीस तास इथं बंदोबस्ताला येत आहो. हा ह्याच्या माझ्या भावानं पोटतिडकीनं भाषणात सांगितल्यावर तुम्ही दुसऱ्या दिवशी इथं ॲम्ब्युलन्सची व्यवस्था केली. मग एवढं दुर्लक्षित तुम्ही आम्हाला करायला आहो म्हणल्यावर तुमचं दुर्लक्ष आहे तर दुर्लक्षित राहू द्या ना. आता तर कशाला लक्ष घालायला लाव तुम्ही? एक दिवसासाठी दोन दिवसासाठी आंदोलक हलणार आहेत म्हणजे आम्ही कुठं सुद्धा हलणार नाही, कुठं सुद्धा जाणार नाही. आणि तुम्हाला आम्हाला हलवायचं असलं तर आमच्या बैल बारदाण्यासहित हलवा, आमची कुठं बी यायची तयारी आहे. पण आम्ही शांततेत आहोत, शांततेत राहू द्या आणि उत्साहात जयंती साजरी करा. आणि नाहीतरी मनोजदादांनी सांगितले आमचं कुठंही रस्त्याची अडवणूक होणार नाही तुम्हाला, आम्ही फक्त ही चौक धरला, ही चौक सोडणार नाही. ही भूमिका ठाम आहे.
मनोज जरांगे पाटील यांनी शिवजयंती ही मोठ्या उत्साहात साजरी करा आणि विद्यार्थ्यांना शा- शाळेत जाण्यासाठी अडचण होऊ नये यासाठी रस्ते मोकळे करून द्या म्हणून त्यांनी सांगितलं आज पत्रकार परिषद घेऊन.
आमची मनोज दादाचा आमचा एकच नेता आहे मनोज दादा. मनोज दादांनी जे आम्हाला सांगितलंय ते आम्ही इथं लाईव्ह पत्रकार परिषद इथं भोंग्यावर सगळ्याला ऐकवले आहे. आमचा कुठलाही रस्त्याची आम्ही अडवणूक करणार नाही. गरज पडली तर इथं शंभर स्वयंसेवक पोर आहे ते कुण्या बी विद्यार्थ्याला इथं या, तुम्हाला तिथं पोच केलं जाईल तुमच्या शाळेवर परीक्षेसाठी. आणि दुसरी गोष्ट, अगदी उत्साहात शिवजयंती ही छत्रपती शिवाजी महाराजाची अगदी उत्साहातच साजरी झाली पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही ही पर्यायी रस्ता तुम्हाला दिलाय. मध्यवर्ती शिवजयंतीवाले, शिवराज्याभिषेक शिवजयंतीवाले, तुम्हाला एवढं सगळं पटांगण आहे. तुम्ही बी या, तुम्ही बी कार्यक्रम करा, तुमचे कार्यक्रम आम्ही बी बघू. का आम्हाला बघू वाटणार आहेत का? आम्ही काय एकच कोपरा धरला ना, मग आम्हाला इथं शांततेत बसू द्या. आम्ही तुम्हाला, तुम्ही आमच्यापाशी या, विनंती करा, नाहीतर नका करू. तुम्ही आल्यावर बी आम्ही तुम्हाला सहकार्यच करणार आहोत. तुम्ही बी मराठ्याचं जाऊ की, आणि नसलं तरी सर्व जातीय धर्मियांनी बी करायला वर आम्ही त्यांना सहकार्यच केलेलं आहे की आजपर्यंत. जयंतीला कोण अडवणार आहे? सांस्कृतिक कार्यक्रम करा, जयंती करा, पण आम्ही इथून हलणार नवीन निर्णय ठाम आहे.
उद्या या ठिकाणी मध्यवर्ती शिवजयंतीचा कार्यक्रम आहे, त्यासाठी जागा मोकळी देणार करून आपण
आम्ही जेवढे आमच्या ज्याने शक्य होईल आमच्या बैलांना बैलगाड्याला न त्रास होऊ द्या. आम्ही तुम्हाला त्रास होऊ द्यायला का नाही. मग तुम्ही बी तुमच्या जाचकाठी आमच्यावर कुठले बी लादू नका. आम्ही तुम्हाला सहकार्य तयार करायला करायला तयार आहोत का नाही? तुम्ही बी आमच्यासोबत सहकार्याची भावना मनात ठेवून इथे या, नाहीतर उगाच यायचं तुम्ही इकडं धाटवा आणि तुमची बैलच तिकडे घ्या, तसलं जमणार नाही अजिबात. आम्ही तुमच्या आधी इथून बसलाव. तुम्हाला पंधरा तारखेपासून कळत नव्हतं का? बैल इथे येऊन बसली ती येऊन बोलावं, आमचा कार्यक्रम आहे. तर आता दोन दिवसात तुम्ही आम्हाला इथून, म्हणजे तुम्ही इथं काय करायला माहिती आहे का? तुम्ही इथं येऊन आमचं आंदोलन मोडीत काढायला हवं. तरी बी आम्ही शांततेत सांगालो तुम्हाला, शांततेतच सांगणार आहोत की तुम्हाला सहकार्य करायला आम्ही तयार आहोत. फक्त तुम्ही सहकार्याच्या भावनेने इथे या, दंडमशाहीच्या भावनेने इथं आलाव की मग त्याचा उद्रेक होईल.
ओम
ही शिवजयंती पाहिजे ती वाट मागायला येते. तुम्हाला एक साईड फक्त साधं रोडची एक साईड मिळेल, त्याच्या एक तर तुम्ही आम्ही इथं एक सुद्धा कुठलं हलवणार नाही. आणि इकडं जा तिकडं जा, कुणाचा आम्ही काय बांधील नाही, कुठला कुणाचा रुपया घेतलेला नाही, आम्ही इथून जाणारच नाही.
मामा, आपण शेतकरी आहात, आपण शेतातले कामं सोडून बैल बैलगाडी घेऊन इथं आलात, काय भावना आहेत तुमच्या नेमक्या?
हा, आम्हाला इथून ही आरक्षण घेऊनच जायचं, आम्ही इथून हलणारच नाही. इथं कुठं सुद्धा आम्ही बैल सोडणार नाही. आमच्या बैलाचं काय हालाती बघा, प्रत्येक गाडवाला जरा दोन दोन दिवस तीन तीन दिवस आमची बैल पाणी पाहिजे. तुम्ही इकडं बैल बांधा तिकडं बांधा, आम्ही बांधायला का कुणाचं? आम्ही एक साईड तुम्हाला दिलेली आहे, तुम्ही एक साईडनी जावा, तुमची मिरवणूक काढा, आम्ही त्याच्यामध्ये आमचं काय सुद्धा म्हणणं नाही. पण इकडं बांधा आणि तिकडं बांधा म्हणत आम्ही इथून हलणार नाही.
हे मत आहे इथं.
कारण आमच्या बैलगाडीपासून कुणाला त्रासच नाही ना.
तुम्ही आमच्या बैलाची चौकशी करा, जेवढ्या गाडीवाला तेवढ्या एक दोन दोन दिवस तीन तीन दिवस आमचे बैल पाणी पिणार ते, तरी सुद्धा आमची कोणता करी नाही करे इथं. आणि पुन्हा इकडं बांधा तिकडं बांधा, का कुणाचं बांधे लाव का आम्ही? कसपाई आम्हाला त्रास आहे तुमचा. वैतागून इथं आला होता आला, पुन्हा तुमची नाटकं आहे ती का पुन्हा चालू इथं. एक साईड तुम्हाला दिली आहे, एक साईडने तुम्ही जायचं, तुमची काय तुमची मिरवणूक, आमची मिरवणूक आहे, तुमची मिरवणूक आहे, इथे आम्ही त्याला आम्ही काय बंधन नाही. पण इकडं जा तिकडं तुम्हाला मंडप टाकून देऊन तिकडं बांधा असे दिवस ह्या ज्या बात आम्ही इथून एक पाऊल सुद्धा हलणार नाही कुंकड.
परत एक दुसरी सूचना एक सांगायची होते की एकोणीस फेब्रुवारीला हे जे आंदोलन केलेलं आहे सर्व आंदोलक आणि सकल मराठा समाज धाराशिव जिल्हा
थांबा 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 थांबा.
सकल मराठा समाज धाराशिव जिल्हा यांच्या वतीने एकोणीस फेब्रुवारीला आंदोलकातर्फे, इतर कुणाही तर्फे नाही, फक्त आंदोलकातर्फे महाभोजनाचा कार्यक्रम आहे. जेवढे इथं बांधव शिवजयंती साजरा करायला येतील त्याला सर्वांना भरपूर जेवण आणि पाण्याची व्यवस्था आंदोलकातर्फे केलेली आहे. सकल मराठा समाज सॉरी वीस तारखेला आपण सकल मराठा समाज धाराशिव जिल्ह्याला आव्हान केलेलं आहे की लाखोच्या संख्येत इथं येऊन आपली ताकद दाखवून द्यायची आहे, आपली चळवळ आणि हा जो गरजवंत मराठ्याचा लढा आहे ते दाखवून द्यायचा आहे. त्याच्यामुळे आम्ही वीस तारखेला इथं लाखोच्या संख्येने मराठा समाजाला म्हणजे बोलावलेलं आहे, त्यांना आव्हान केलेलं आहे इथं या म्हणून.